आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात अंदाज समिती आलीच नव्हती, समिती येण्याआधीच प्रकरण घडलं, वस्त्रोद्योग मंत्री सावकारे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडला. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात मिळून आलेल्या 1,84,84,200 रुपये रोकड प्रकरण राज्यासह देशात गाजत असताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना महाराष्ट्र राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे यांनी सांगितले की अंदाज समिती धुळ्यात आलीच नव्हती. अंदाज समिती येण्यापूर्वीच गुलमोहर रोकड प्रकरण घडलं असा दावाच मंत्री सावकारे यांनी केला. मात्र पत्रकारांनी पूर्ण माहिती दिल्यानंतर मंत्री सावकारे यांनी या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणारच असा विश्वास यावेळी व्यक्त केला. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षांच्या कार्यकाळाचा लेखाजोखा मांडण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत धुळ्यात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी पत्रकार परिषदेत मांडला. त्यांनी गरीब कल्याण अन्न योजना, उज्ज्वल योजना, आवास योजना, जलजीवन मिशन, जनधन योजना, आयुष्मान भारत, किसान सन्मान निधी यांसह विविध क्षेत्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने कामं केली असल्याची माहिती सावकारे यांनी दिली. 2014 नंतर खऱ्या अर्थाने मोदींनी देशात विकासाचे युग सुरू केले. अनेक सरकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवला. वैद्यकीय क्षेत्रात मोठी कामगिरी करत नागरिकांना आयुष्मान भारतच्या माध्यमातून लाखो रुपयांचे उपचार मोफत उपलब्ध करून दिलेत. मात्र 2014 पूर्वी भारताची अर्थव्यवस्था ढासळली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूत्र हाती घेताच भारताला जगाची 5वी अर्थव्यवस्था बनण्याचा मान मिळाला असून लवकरच चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारत बनेल असा विश्वास मंत्री सावकारे यांनी व्यक्त केला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समिती आलीच नव्हती, अजून आलेलीच नव्हतं. समिती याच्या आधीच सगळं घडलं.
समिती
हा,
समितीची बैठक सुरू असताना झालं ना सर हे.
सुरू आहे आणि संध्याकाळी झालेला आहे.
नाही, ती जी व्यक्ती सांगताय तुम्ही एक दिवस आधीच आलेली ती. आणि स्वतः सांगितलं, स्वतःचं एक्सप्रेशन त्यांनी स्वतः दिलं आहे ना. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की याच्या बाबतीमध्ये स्वतः ते लक्ष घालून कारवाई करतील.
मग आता काल पण अटक केली त्या याला, नांदेडच्या माणसाला.
अद्याप काही झालं नाही.
स्वतः मुख्यमंत्री त्यात लक्ष घालतात. मी राज्याचा मंत्री म्हणून त्याच्यात बोलणं उचित नाही आहे. स्वतः गृहमंत्र्यांनी जर सांगितलेलं आहे की त्याच्यावर मी ॲक्शन घेतोय, SIT स्थापन करेल, त्याची चौकशी सुरू आहे.
महिना झाला, महिना.
विश्वास देतो की देवेंद्रजींनी जर सांगितलं ते SIT स्थापन होईल किंवा त्याची चौकशी होईल,
अदखलपात्र गुन्हा दाखल आहे, अदखलपात्र गुन्हा दाखल आहे एवढ्या मोठ्या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा एक एक
चौकशी पारदर्शकपणेच होईल. आता समजा कायदा शेवटी सगळ्यांना सारखा असतो, ते सांगतो तुम्हाला की ज्या व्यक्तीकडे
तेच ना मग, म्हणूनच ना मग वाचवण्याचा प्रयत्न आहे का? सत्ताधाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न आहे का?
ते पैसे सापडले त्याने जर इन्कम टॅक्सचे प्रूफ दिले तुम्ही काय करू शकणार?
अहो पण साधारण भांडण झाले ना, अशी साधी तरी गुन्हा 307 सारखे गुन्हे दाखल होता या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये दाखल होत नाही.
कायदे आहे त्याला, त्या गोष्टीसाठी कायदे. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे की त्याने जर प्रूफ दिलं तर त्याचं काय करू शकणार?
आता SP साहेबांचं स्टेटमेंट आहे आजच, हे केलेलं आहे.
बरोबर. ज्याच्याकडे रक्कम सापडली, ज्याच्याकडे रक्कम सापडली त्याने जर दिलं प्रूफ की हे पैसे माझेच आहेत, माझ्याकडे हा सोर्स आहे, त्याला काय करू शकणार?
कोणीतरी ते पैसे ठेवलेले आहेत. साहेब, तुम्ही आम्ही आपण जाऊ.
असं काही नाही की मॅटर क्लोज झाला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.